खोपोलीतील गगनगिरी मठामध्ये येणाऱ्या भाविकांमुळे स्थानिक रहिवाशांना होतोय त्रास. भाविकांच्या वाहन पार्किंगचे योग्य नियोजन करा, संदेश म्हात्रे यांची मागणी. खोपोली संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेले श्रद्धास्थान म्हणून खोपोलीतील गगनगिरी मठाकडे पाहिले जाते. त्यामुळे दररोज हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी मठामध्ये येत असतात. भाविकांना मठाकडे येण्यासाठी विविध वाहनांची सोय आहे, परंतु काही भाविक आपल्या स्वतःच्या चार चाकी व मोठ्या बस घेऊन येत असतात व भाविक आपली वाहने मठाबाहेरील रस्त्यावर तासनतास उभे करून दर्शनासाठी मठामध्ये जातात. त्यामुळे इतर वाहनांना येण्या जाण्यास अडचण निर्माण होत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन येथील गावांमध्ये जाणाऱ्या स्थानिकांना या वाहतूक कोंडीचा प्रचंड प्रमाणात नाहक त्रास होत असतो. गगनगिरी मठामध्ये विशेषतः सणासुदीच्या काळात मोठ्या संख्येने भाविक येतात आणि त्यापासून येथील स्थानिकांना विनाकारण वाहतूक कोंडीचा विनाकारण त्रास सहन करावा लागत असल्याकारणाने खोपोलीतील जागृत नागरिक व स्थानिक रहिवासी संदेश म्हात्रे यांनी याबाबत आवाज उचलला आहे. संदेश म्हात्रे यांनी रोज रोजच्या त्रासाला कंटाळून गगनगिरी मठाकडे व प्रशासनाकडे विविध लेखी मागण्या केल्या आहेत. मठाकडून पार्किंगचे योग्य नियोजन नसल्यामुळे भाविकांची वाहने सार्वजनिक रस्त्यावर पार्किंग केली जाते. मठाकडून स्वतःचे स्वतंत्र पार्किंगचे नियोजन करावे व नागरिकांना होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या त्रासापासून लवकरात लवकर मुक्त करावे अशा अनेक मागण्या लेखी स्वरूपात केल्या आहेत.